नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्यासाठी आपण गेलो होतो कोल्हापूरला मातोश्री डायनिंगमध्ये. तिथं घरगुती पद्धतीचं उत्कृष्ट कोल्हापुरी आणि अप्रतिम असं जेवण मिळतं. त्यासाठी आपण गेलो होतो मातोश्री हॉटेलला. आपलं शिंगोशी मार्केट आहे, त्याच्या करेक्ट समोर त्यांची घरगुती पद्धतीची खानावळ आहे. मातोश्री डायनिंग म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांचं मेनू कार्ड, त्या मेनू कार्डमध्ये आपल्याला सर्व पद्धतीचे आयटम त्यांच्याकडे मिळतात. चिकन, मटन, अंडागिरी ह्याचे सगळे आयटम त्यांच्याकडे अप्रतिम मिळतात. घरामध्येच त्यांनी सेटअप बांधलेला आहे. ह्या अशा पद्धतीनं त्यांनी तिथं सेटअपची व्यवस्था केलेली आहे, बसण्याची व्यवस्था केलेली आहे. एक नंबर क्वालिटी होती. आम्ही त्यांच्याकडं मटणाची ऑर्डर दिली होती आधीच. त्यांनी आम्हाला अशा पद्धतीनं मस्तपैकी मटणाची ताटं आणलीत. पहिल्यांदाच आम्ही मटणाबरोबर चपातीचा आस्वाद घेत आहे. ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये प्रत्येक वेळेला भाकरी तुम्हाला दाखवलेली आहे. हे पहिलं असं ताट आहे की ज्यामध्ये आम्ही तुम्हाला चपाती, कारण कोल्हापुरात बऱ्याचशा खानावळ ज्या घरगुती आहेत तिथं चपाती मिळते आणि चपातीचा आस्वाद घेण्यासाठी आणि खास करून कोल्हापुरातील जी फेमस आहे तिथं आम्ही गेलो होतो. जेवण उत्कृष्ट आणि अप्रतिम आहे. घरगुती मसाल्याने तयार केलेलं असतं. कसल्याही पद्धतीचं तिथं हजिनोमोटो वापरलं जात नाहीत. हा थोडं कट काढायची सवय आम्हाला आधीपासून आहे, कारण पोट आधीपासूनच वाढलेलं आहे आमचं, त्यामुळं कट रस्सा पित नाही, त्यामुळं पहिला प्रॉपर आम्ही कट काढला जातो. कधी पण केलं, काय जरी केलं तरी. पण कटाला अगोदरच मेद खूप वाढलेला असतो, त्यामुळे पहिला कट काढतो. पण अप्रतिम क्वालिटीचं जेवण आहे तिथं. ह्या आमच्या समभावाने फक्त भात घेतला होता. तिने ऑलरेडी एका बड्डेला जाऊन आलो होते, त्यामुळं त्यांनी फक्त राईस घेतला होता. राईसची क्वालिटी पण अप्रतिम होते. मस्त मटण अगदी एक नंबर क्वालिटीचं शिजलेलं असतं, लुसलुशीत असं मटण, खतरनाक. त्यामुळं खायला मजा येत होती. ताटामध्ये त्यांनी पांढरा रस्सा देतात, सोलकढी देतात, अंडागिरी देतात, खिमावाटी देतात, त्यानंतर मटण फ्राय देतात आणि तांबडा रस्सा असतो. दही कांदा कंपल्सरी असतो, त्यामुळं खायला मजा येते. रस्सा प्यायला एक नंबर असतो. क्वालिटी त्यांची अप्रतिम, उत्कृष्ट, चांगल्या क्वालिटीचं मटण. त्यामुळं त्या हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्या एकदा. असं सगळं जेवण झाल्यानंतर आम्हाला मस्तपैकी राईस आणून दिला. राईसवर फ्राय कांदा मारायला त्यांनी विसरत नाहीत.
थोड्या प्रमाणात का असं त्यांनी फ्राय कांदा आम्हाला देत असतात. राईस अगदी मसाले टाईप असतो, असं काय अति प्रमाणात मसाले वापरत नाहीत, पण तितका अगदी व्यवस्थित असा मसाले असतो. आणि त्याच्यावर फ्राय कांदा, मस्तपैकी भात घ्यायचा, त्याच्यावर रस्सा टाकायचा आणि यथेच्छ असा दणका द्यायचा. त्याच्यामुळं कसं क्वालिटी आपल्याला खाल्ल्यासारखं वाटतं. आणि ही कोल्हापूरची पद्धत आहे आपल्या, त्यामुळं हे अशा पद्धतीचं जेवण आपण एकदा खाल्लं पाहिजे. नियमानुसार आम्ही कायमच शेवटचं ताट दाखवतो, ज्यामध्ये हाडं सेपरेट असतात, वाट्या सगळ्या रिकाम्या झालेल्या आहेत. जेवण अप्रतिम असल्याशिवाय असं ताट कधी होत नाही. असं जेवण एक नंबर असतं. जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर काही वेळानंतर आम्ही तिथून बाहेर पडलो. हा पत्ता, हे जे बोळ आहे त्या बोळात आहे. समोर दिसतंय तुम्हाला मातोश्री डायनिंग, शिंगोशी मार्केट, जिथं फुलांचा बाजार भरतो कोल्हापुरातला. सगळी फुलं होलसेल दरात मिळतात. त्याच्या समोर असणारं ते हॉटेल आहे, मिरजकर तिकटीच्या अलीकडं असणारं. त्यामुळं क्वालिटी एक नंबर. तिथंच आपल्या इथं दूधकट्टा आहे, कोल्हापूरची शान असणारी दूधकट्टा. दूधकट्ट्यावर संध्याकाळी किती वाजता गेला, 12पर्यंत तरी तिथं म्हशी असतात. समोर अशा पद्धतीनं समोर आपल्या दूध काढलं जातं. आजोबा आपले दूध काढत होते. मस्तपैकी दूध गरम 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 दूध, असं फेसाळलेलं दूध असतं पूर्ण. गरम गरम दुधाचा आस्वाद हा पण आम्हाला घ्यायचा होता. त्यामुळं संध्याकाळी जेवल्यानंतर दूध आम्ही घेतो. कोल्हापुरात गेलो आणि दूध कट्ट्यावरचं दूध नाही पिलं तर ते कोल्हापूरकरवाल्यांना पाप लागतं असं म्हणतात. त्यामुळं दुधाचा आस्वाद आम्ही नक्की घेतो आणि आम्हाला ते पचतं. आणि ज्याच्या रगातच कोल्हापूरचं रक्त आहे त्याला कच्च्या दुधाचं काय वाटत नाही. त्यामुळं ते कसं पचेल काय पचेल त्याला काय नाही, पिढीजात आलेलं आहे ते दुधाचं प्रमाण. त्यामुळं आम्हाला त्याच्याशी काही वाटत नाही. कच्च्या दुधात कितीही बॅक्टेरिया असतील तरी देखील ते आम्हाला पचतं, कारण आमचं शरीरच कोल्हापूरच्या मातीत तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीनं आम्ही गरम गरम दूध, त्यात अजिबात पाणी नाही घालता ते पूर्ण दूध आम्ही जेवण झाल्यानंतर घेतो. हा, फक्त मासे खाल्ल्यानंतर आम्ही दुधाचा आस्वाद घेत नाही. मटन चिकन वगैरे असलं की आम्ही असं दूध पितो, आम्हाला त्याचं काही वाटत नाही. त्यामुळं तुम्ही जरी येणार असाल तर असं दूध घ्या. असं एक नंबर क्वालिटीचं दूध प्यायला लई मजा येते. हे जरा असं करून बघा कधीतरी. शरीरातील बॅक्टेरिया कमी झाल्या असतील तर त्या वाढतील याच्यामुळं. आरोग्यासाठी पण चांगलं असतं.
मस्त त्यातनं विटॅमिन्स, मिनरल वगैरे चांगले मिळतात. हे अशा पद्धतीनं दूध पिऊन ढेकर द्यायचा आणि यथेच्छ आस्वाद घ्यायचा. एक वेळ त्या मातोश्री डायनिंगला पण भेट द्या आणि आमच्या दूध कट्ट्यावर येऊन दुधाचा आस्वाद पण नक्की घ्यायला तुम्ही कधीही विसरू नका. कोल्हापुरात या, अवश्य या आणि अवश्य आल्यानंतर दुधाचा आस्वाद मात्र नक्की घ्या आपल्या.